नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, सोयाबीनची पहिली फवारणी घेण्यासाठी आपण IMC agro growth बूस्टरचं हे टॉनिक घेतलेलं आहे. हे ह्युमिक बेस टेक्नॉलॉजीपासून बनवलेलं असल्यामुळे पांढऱ्या मुळांचा विकास होऊन फुटव्यांची संख्या वाढवून झाडांना काळोखी देते आणि अन्नद्रव्य मिळवून देण्याचं कार्य IMC agro growth booster करीत असते. झाडाला चकाकी आणि काळोखीसुद्धा IMC agro growth बूस्टरमुळे येते. तसेच आपण खोडअळीसाठी थायमेथॉक्झन FS plus lambda सायलोथिन हे कीटकनाशक घेतलं आहे मित्रांनो, 15 ml प्रतिपंप. तर जेव्हा मित्रांनो सोयाबीनची वाढ व्हायला सुरुवात होते, नेमके त्याच वेळेस खोडअळीचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनवर मागच्या वर्षीसुद्धा आणि सर्वत्र दिसायला आला होता. तर त्याच्या प्रतिरोधासाठी आपण हे एक अळीनाशक वापरलेलं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण IMCचं ॲक्टिवेटर हे स्टिकर, स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर प्लस सिलिकॉन टेक्नॉलॉजीपासून बनवले असल्यामुळे हे औषधाला पानांच्या सर्वत्र पसरवून झाडांच्या मुळापर्यंत औषधी पोहोचवण्याचं कार्य करते. हे स्टिकर, स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर आहे. याची परिणामकारकता एवढी जबरदस्त आहे मित्रांनो की आपले केमिकल कंपाऊंड हे पूर्ण झाडाच्या वेन्सपर्यंत, नसापर्यंत पोहोचवून देण्याचं कार्य हे IMC activator करत असते. मित्रांनो बघा, आपली सोयाबीन ही बेडवरती आहे. तर आपण या अगोदर तणनाशकाचा वापर करून पहिले आपलं सोयाबीन तणविरहित करून घेतलं. मित्रांनो, म्हणतच आहे की तण खाई धन. शेतामध्ये जर तण आपण साफ ठेवलं तर आपल्या उत्पन्नात एक चांगल्या प्रकारे ग्रोथ होऊन आपलं उत्पन्न वाढीस येईल. मित्रांनो, IMCच्या औषधाचा रिझल्ट आपण मागील 4 वर्षापासून घेतो आहे आणि फवारणी करत असताना मित्रांनो आपण त्याचा कमीत कमी 5 ते 6 पंप प्रति एकर याप्रमाणे फवारणी करतो आहे. फवारणी करते वेळेस मित्रांनो आपण एक आणि एकच बेड याप्रमाणे आपण फवारणी करतो, जेणेकरून आपल्या फवारणीचासुद्धा रिझल्ट खूप चांगला येतो आहे. फवारणी करत असताना मित्रांनो घ्यावयाची काळजी, आपल्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा या औषधामुळे परिणाम होत नाही, परिणामी आपल्याला कुठलाही नुकसान होत नाही. बघा मित्रांनो, आपण एक आणि एकच बेड फवारणीसाठी घेतलेला आहे, त्यामुळे आपलं औषधीसुद्धा वाया जात नाही. आणि बघा मित्रांनो, हे बूस्टर एक सुपर टॉनिक आहे, ज्यामुळे झाडांचा खूप चांगला विकास होतो. त्यानंतर आपण ॲग्रो ॲक्टिवेटर वापरलेला आहे. हे खूप जबरदस्त असं स्टिकर स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर आहे. त्यानंतर मित्रांनो, प्लांट केअर हे एक याच्यानंतरच्या फवारणीमध्ये आपण वापरणार आहे. हे एक अडीनाशक आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, फ्लावर केअर. फ्लावर केअर हे फूल झडू देत नाही, नवीन फूल काढण्यास मदत करते आणि झाडांनासुद्धा काळोखी देते. मित्रांनो, अशा प्रकारे IMCच्या औषधासाठी स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवरती फोन करून अधिक माहितीसुद्धा विचारून घेऊ शकता. मित्रांनो बघा, 4 दिवसामध्ये या प्लॉटला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर मित्रांनो, आपणसुद्धा ही औषधी वापरून आपल्यासुद्धा सोयाबीनच्या पिकाचं संरक्षण करावं, परिणामी उत्पादनसुद्धा वाढवून घ्यावं. तर मित्रांनो, हा होता सोयाबीनबद्दलचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. औषधाच्या मागणीसाठी स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवरती फोन करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आणि आपण घेतलेले डेमोसुद्धा आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.